महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
नागपूर उपशहर अध्यक्ष तुषार गिरे यांच्या नेतृत्वात वारंवार निवेदन देऊन विनंती करूनही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सहकार नगर, जयप्रकाश नगर येथील नागरिकांच्या भावना कळत नसेल व अवैध चिकन मटन मार्केटचा लोकांशी लक्ष्मीनगर झोन क्रमांक 1च्या अधिकारी व कर्मचारी यांचे काही लागेबांधे असतील तर आजपासून एक आठवड्याचा अल्टिमेटम देतो. जर अवैध मार्केट हटविले नाही तर या झोन ऑफिसमध्ये येऊन आम्ही चिकन विक्री करू, असा निवेदनाद्वारे इशारा देण्यात आला. मनसेचे प्रदेश सरचिटणीस हेमंत गडकरी व शहर उपाध्यक्ष तुषार गिरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे शिष्टमंडळाने झोन क्रमांक 1च्या सहाय्यक आयुक्त यांना हा निवेदन दिलं. गेल्या अनेक वर्षापासून खामला सोनेगाव मार्गावरील जयप्रकाश नगर व सहकार नगर प्रारंभी अवैध चिकन व मटन मार्केट मनपाच्या आशीर्वादाने सुरू आहे. हे मार्केट फुटपाथवर असून या अवैध दुकानासमोर बेवारस कुत्र्यांची फौज उभी असते. त्यामुळे परिसरात दुर्गंधीसोबतच सतत होणारे अपघात, काही वेळा भीषण अपघात होऊन लोकांना अपंगत्व आले. तरीही मनपाच्या लक्ष्मीनगर झोनने या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष केले आहे. आज मनसेच्या शिष्टमंडळाने पुरावे सादर करून सहाय्यक आयुक्त श्री चौधरी व निरीक्षण केडसरकर यांना निवेदन व विस्तृत माहिती दिली. त्यासोबतच हे चिकन व मटण विक्रेते कोण आहेत, कुठल्या भागातील नागरिक आहेत याची माहिती मनपाकडे उपलब्ध आहे का, असा सवालही केला. शिष्टमंडळात महाराष्ट्र राज्य सरचिटणीस हेमंत गडकरी, राज्य उपाध्यक्ष सचिन धोटे, नागपूर शहर उपाध्यक्ष तुषार गिरे यांच्यासोबत अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. नागपूर शहर उपाध्यक्ष मी तुषार गिरे. आज 6/8/2025 रोजी माननीय सहाय्यक आयुक्त लक्ष्मीनगर झोनचे चौधरी साहेब यांना निवेदन देण्यात आले. अवैध चिकन मटन मार्केट हे जे सहकार नगर रोडला बसलेले आहे, हे हटवण्याकरता आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहे. एक 3-4 महिन्यापासून आम्ही कंटिन्यू यांना निवेदन देत आहे, तरी कुठल्या प्रकारे यांना जाग आली नाही. त्यामुळे चौधरी साहेबांना आज आम्ही तुम्ही जर हे एक अल्टिमेटम दिलं, त्यांना कोंबड्या देऊन त्यांचा आम्ही सत्कार केला चौधरी साहेबांचा. आज त्यांना जिवंत कोंबड्या दिल्या आणि सत्कार केला. याच्यानंतर जर तुम्ही ते अतिक्रमण हटवलं नाही तर आम्ही लक्ष्मीनगर झोन येथे चिकन मटन मार्केट उघडू, असा इशारा त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं देण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.